ज्यांना आरोग्याशी संबंधित शासकीय योजनातून मदत मिळू शकत नाही, अशांसाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री सहायता निधी ही योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून Ichalkaranji विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुल आवाडे यांनी नव्वदपेक्षाही अधिक रुग्णांना पंच्याहत्तर लाख रुपयांची मदत मिळवून दिली आहे. इतकेच नव्हे तर ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही अशा अकरा रुग्णांना आमदार आवाडे यांनी विविध रुग्णालयात तब्बल त्रेसष्ट लाख रुपयांच्या मोफत शस्त्रक्रिया करून देत नवजीवन दिले आहे. बदलत्या काळानुरूप जीवनशैलीसुद्धा बदलत चालली आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या समस्याही वाढत चालल्या आहेत. त्या अनुषंगाने शासनाकडून विविध योजनांच्या माध्यमातून अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. खाणेपिणे बदलत चालल्याने नागरिकांचे आरोग्याकडे दुर्लक्ष होत चालले आहे. त्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होण्यासह आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. मुख्यमंत्री सहायता निधी योजनेत यकृत, मूत्रपिंड, अस्थिमज्जा प्रत्यारोपण, सर्व प्रकारचे कर्करोग, मेंदूचे आजार, हृदयरोग, नवजात बालकांचे आजार, गुडघा, हात, खुबा रिप्लेसमेंट, डायलिसिस, विद्युत जळीत रुग्ण, अपघातातील रुग्ण यांच्यावर उपचारासाठी मदत केली जाते. शासनाच्या इतर कोणत्याही योजनेतून मदत व उपचार मिळत नसल्यास मुख्यमंत्री सहायता निधी योजनेतून मदत उपलब्ध होते. महात्मा फुले जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री आयुष्मान भारत योजनेतून उपचार घेणाऱ्यांना या योजनेतून मदत मिळत नाही. या योजनेच्या लाभासाठी अंदाजपत्रक एक लाख साठ हजार रुपयांपर्यंतच्या तहसीलदारांचा उत्पन्नाचा चालू आर्थिक वर्षाचा दाखला, स्थानिक मंत्री, खासदार, आमदार यांचे शिफारसपत्र, शिधापत्रिका, आधार कार्डची झेरॉक्स अशी कागदपत्रे आवश्यक आहेत. त्याचबरोबर ज्या आजारांचा शासकीय योजनेत समावेश नाही आणि आर्थिक परिस्थिती नसलेल्या रुग्णांसाठी आमदार राहुल आवाडे यांनी पुणे, मुंबई, Kolhapur, सांगली, मिरज आदी ठिकाणच्या विविध रुग्णालयात अकरा रुग्णांवर त्रेसष्ट लाख रुपये खर्चाच्या मोफत शस्त्रक्रिया करून दिल्या जात आहेत. त्यामध्ये हृदयविकार, मूत्राशय, पाठीचा कणा, न्यूरो आदी संदर्भातील शस्त्रक्रियांचा समावेश आहे. याद्वारे नवजात बालकांसह वयोवृद्ध अनेक रुग्णांना नवजीवन.